नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
आदिवासी सहकारी साखर कारखाना डोकारे संचालक मंडळाला निष्प्रभावित करून कारखाना अखेर प्रशासकाची नियुक्ती करण्यात आली आहे. नवापूर विधानसभा निवडणुकीत कळीचा मुद्दा ठरलेला डोकारे येथील आदिवासी साखर कारखाना अखेर प्रशासक नेमल्याने एकच खळबळ उडाली आहे. विधानसभा निवडणुकीदरम्यान संचालक मंडळकडून भ्रष्टाचार केल्याच्या तक्रारीही दाखल करण्यात आल्या होत्या. तर विद्यमान आमदार शिरीष नाईक यांनी सहकाऱ्यांकडून भ्रष्टाचार झाल्याचा स्पष्ट आरोप करण्यात आला होता. SN स्वामी, सहनिबंधक, सहकारी संस्था तथा प्रादेशिक सहसंचालक साखर, छत्रपती संभाजीनगर यांनी एका लिखित आदेशाद्वारे आदिवासी सहकारी साखर कारखाना डोकारे संचालक मंडळाला निष्प्रभावित करून प्रशासकपदी भारती ठाकूर, जिल्हा उपनिबंधक, सहकारी संस्था नंदुरबार, अध्यक्ष RF Nikam, विशेष लेखा परीक्षक वर्ग 1, सहकारी संस्था धुळे आणि संदीप पाटील, लेखा परीक्षण वर्ग 1 यांची सदस्य अशी त्रिसदस्यीय समिती गठीत करण्यात आली असल्याचे आदेश प्राप्त झाले आहे. सदर कारखाना माजी मंत्री सुरूपसिंग नाईक, विद्यमान आमदार शिरीष नाईक यांनी गेल्या 20 वर्षापासून अविरतपणे सुरळीत चालू ठेवला होता. मागच्या निवडणुकीत नवीन तत्कालीन चेअरमन भरत गावित आणि संचालक मंडळाला निष्प्रभावित केल्याने डोकारे येथील कारखान्याजवळ तसेच नवापूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ शासनाच्या निर्णयाचे स्वागत करत फटाके फोडून आनंद व्यक्त केला आहे. यावेळी दिलीप पवार यांनी तत्कालीन संचालक मंडळावर गंभीर आरोप करत संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत.
दिलीप पवार, आदिवासी साखर कारखान्याचा चेअरमन भरत गावित याने माझ्याविषयी निवडणुकीत जसं सकाळी उठून देवाचे नाव घेतात, संध्याकाळी तसं माझं नाव घेतल्याशिवाय त्यांनी निवडणूक प्रचारात एकही सभा सोडलेली नाही आहे. प्रथम मी सांगेल, मी दिलीप पवार आदिवासी साखर कारखान्यात अधिकारी होतो. आम्ही पहिल्याने भूपेनदादा, आम्ही पहिलं कागद आणि पहिली टिकाम आणि शेवटपर्यंत आम्ही इमानदारीने काम केलेलं आहे. लोकांनी बुवा परिवर्तन व्हावं म्हणून नवीन संचालक मंडळ निवडलं. त्याच्या अगोदर माननीय आमदार शिरीषदादा नाईक हे 20 वर्षापासून चेअरमन होते. त्यांनी आम्हाला दोघांना असं सांगितलं होतं की मी सर्व कारखान्याची जबाबदारी तुमच्यावर सोपेल, म्हणजे कुठल्याही आम्हाला, तुम्हाला, अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना आणि बॉडीवर कुठलीही आच येऊ नये, तर याची आपण काळजी घ्यावी, असं आम्हाला पहिल्यानेच इंटरॅक्शन होतं. त्यामुळे आम्ही कुठल्याही आर्थिक कामात किंवा कुठेही 1 रुपयाचा आम्ही भ्रष्टाचार केला नाही. आम्हाला हे नवीन बॉडी आलं, लोकांनी निवडून दिलं त्यांना की बुवा तुम्ही परिवर्तन केलं तर कारखाना सुरू करावा, व्यवस्थित चालवावा, असं त्याच्यासाठी निवडून दिलं. परंतु यांनी त्याचा गैरउपयोग, गैरफायदा घेतला. चेअरमन म्हणून भरत गावित निवड झाल्यानंतर पहिल्याच दिवशी 2 वाजेपर्यंत चेअरमन निवडची सभा असते, परंतु यांनी खोटं दाखवून शेतकरी मेळावा घेतला. त्या ठिकाणी 3-4 हजार लोकांना जेवण दिलं असं दाखवलं. पहिलाच भ्रष्टाचार पहिल्याच दिवशी 5.5 लाख रुपये त्यांनी काढून खाऊन गेले. त्याच्यानंतर चला कुलदेवता आहे, आदिवासी देवमोगरा माता आदिवासी समाजाची कुलदेवता आहे, तिला रंगरंगोटीचं काम करत आहे, आम्हाला बी आनंद वाटला होता. परंतु त्या कुलदेवतेच्या नावाने एखादा सामान्याचा सामान्य माणूस असतो, त्याच्या परीने परिस्थितीने 100 रुपये दानपेटी टाकतो, एखादा चांगला असेल तो मंदिरासाठी ट्रस्टसाठी काहीतरी देतो. परंतु या चेअरमनने चेअरमन पदाचा लाभाचा गैरउपयोग करून कुलदेवतेच्या मंदिराचे शुभसेचन करून तिथं PO block बसवतो, गार्डन बगीचा तयार करतो आणि सर्व वॉल कंपाऊंड करतो, असं अनेक कारणे दाखवून त्यांनी 1,07,70,000 रुपये हडप केले, तेही विना टेंडर. वास्तविक 5,000च्या वरती आम्ही टेंडर काढायचो, 3-4 कोटेशन मागवायचो, तशी पद्धत न अवलंबता यांनी चेअरमन पदाचा गैरवापर करून सुमाणिक ट्रेडर्समध्ये सर्व पैसे डायव्हर्ट केले. त्याच्यानंतर गॅस एजन्सी आहे तिच्यात डायव्हर्ट केले, पतपेढीत डायव्हर्ट केले. शिरीष दादा हे 20 वर्षापासून चेअरमन होते, त्यांचीही स्वतःची धीमीबाई पतपेढी आहे, पण तिथं 1 रुपयाचा आर्थिक व्यवहार केलेला नाही आहे. आणि हे भरत गावी सांगतो, दिलीप पवारने भ्रष्टाचार केला, शिरीष नाईकने भ्रष्टाचार करून सर्व पैसे हडप केले, त्यांना जेलमध्ये टाकू. पण आम्ही सांगितलं होतं मागच्या वेळेस बी कोण जेलमध्ये जाईल तो वेळ आल्यावरच समजेल असं. त्याच्यानंतर मला आम्ही सर्व कागदपत्र माहिती होतं, कारखान्याचा मी पहिल्या दिवसापासून होतो. तर बुवा भ्रष्टाचार केला असं समजल्यावर मी स्वतः सर्व चौकशी केली, सर्व पैसे इकडे तिकडे त्यांनी डायव्हर्ट केलं. तर मी तक्रार केली, साखर आयुक्तांना केली, सहकार आयुक्तांना केली, सहकार मंत्र्यांना केली, ईडीपर्यंत गेलो मी, यांनी एवढं पैसे खाऊन गेले बुवा असं. परंतु त्यांनी असं सांगितलं की हे चुकीचं आहे, आम्ही करणार. आता सांगत होता की बुवा आम्ही इलेक्शन झालं, एकदा पैसे काढून तुम्ही खाऊन गेले, डायव्हर्ट होऊन गेले पैसे, हा मोठा गुन्हा आहे. त्याच्यानंतर चौकशी झाली, विशेष लेखा परीक्षक साखर धुळे यांनी प्रत्यक्ष चौकशी करून सर्व अहवाल जो RJD असतो संभाजीनगरचा 5 जिल्ह्याचा बॉस असतो त्यांच्याकडे चौकशी अहवाल सुपूर्द केला. तर त्यांनी आता इलेक्शन असल्यामुळे सर्व अधिकारी हे निवडणूक कामात होते, परंतु आता 26/11ला त्यांनी आदेश काढला DDR madam Bharti madam यांना की तुम्ही प्रशासक म्हणून आपली नेमणूक करण्यात येत आहे असं. तर आज ते प्रशासक म्हणून हजर झालेले आहेत. तीन समिती आहे त्यांची. एक आहे DDR म्हणून भारती मॅडम आहे, त्याच्यानंतर एक ऑडिटर असतो तो ते आपले निकम साहेब आहेत, त्याच्यानंतर एक स्पेशल ऑडिटर असतो साखर धुळ्याचे, ते संदीप पाटील साहेब. यांनी सर्व चौकशी करून त्यांना कारवाईचे आदेश दिले होते. आज 26 तारखेला हा आदेश दिला आहे की बुवा आपण तीन समितीचे तीन समिती म्हणून आपण कारभार बघावा, कारखान्याच्या हितासाठी काम करावं असं त्यांना सांगितलं. तर त्यांनी संचालक मंडळ बरखास्त झाल्यामुळे ते प्रशासक म्हणून नियुक्ती झालेली आहे त्यांनी. मी आणि आमच्या सर्व तालुके बरेच शेतकरी आले होते, त्या मॅडमांना निवेदन म्हणजे विनंती केली की मॅडम आता आपण प्रशासक आलेले आहेत, तरी आपण आता कारखाना कसा चालू होईल, शेतकऱ्यांचं हित लक्षात घ्यावे आणि कारखाना सुरू करावा असं. कारण कारखाना हा द्वारकाधीश साखर कारखान्याला 15 वर्षाच्या कराराने भाड्याने दिलेला आहे. सर्व आर्थिक व्यवहार तेच करतात. आदिवासी साखर कारखान्याचा 1 रुपयाचा संबंध नाही. तरी ही चौकशी झाली, त्यांनी पतपेढीत सर्व कर्मचाऱ्यांचे पगार वर्ग केले, अजून पगार दिले नाही, फायनल पगार दिलेले नाही. हा मोठा भ्रष्टाचार झाल्यामुळे चौकशी झाली. आम्ही निवडणूक होती आता विधानसभेची, त्या प्रत्येक सभेमध्ये शिरीष नाईक निष्पक्ष आमदार आहेत, त्यांनी काहीच कामं केले नाही, सर्व निधी 5-5 असं बोजत ठेवतो, 5-5 कोटी, 5 5 5 25, ते काय शिरीष नाईक स्वतः खिशात काढून घेऊन गेले का ते पैसे, त्यांच्या खात्यावर वर्ग केले का? शासनाच्या नियमाप्रमाणे त्यांनी शेतकऱ्यांना डिप्या दिल्यात, सर्व प्रकारच्या निधीचा शासकीय यंत्रणानुसार त्यांनी नियमाप्रमाणे योजना केल्या त्या, आणि तो पैसा तिकडे. भरत गावी सांगतो शिरीष नाईक सर्व पैसे खाऊन गेले, 5 वर्षाचे इतके पैसे, हे चुकीचे आहे. शिरीष दादा हे 20 वर्षापासून आमदार आहे, आपला चेअरमन होते, त्यांनी कुठलेही एक दमडीचा रुपया आम्ही त्यांनी आणि आम्ही खाल्लेला नाही. माझा त्यांनी प्रचार केला, दिलीप पवारने करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केला, एक एक एकर एक जमीन नसताना त्यांनी बुवा पैसे का ऊस त्यांच्या नावावर टाकले. हो, मी गरीब शेतकऱ्यांच्या शेती भागीदारीने घेतले, 10 शेतकरी
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.